सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ज्या शत्रूने तुम्हाला बरबाद केलंय त्या शत्रूला आता पाच मिनिटात अगदी शिक्षा होणार आहे. मग तो शत्रू कितीही मोठा असू द्या, फक्त ही एक वस्तू तुम्हाला चोवीस तास तुमच्या जवळ ठेवायची आहे, ज्याने तुमच्या शत्रूला तुमच्यापासून लांब जाण्याची बुद्धी येईल, तुम्हाला त्रास न देण्याचे विचार त्याच्या मनात येतील. तुम्हाला बरबाद करणाऱ्याला प्रत्येकाला त्याचे वाईट विचार तिथेच सोडून द्यावे लागतील. तुमच्यापर्यंत त्याचे वाईट विचार, वाईट नजर पोचणार नाही एवढी काळजी या उपायातनं मी तुम्हाला करून दिलेली आहे. काहीही काळजी करू नका, तुम्हाला शिक्षा ही होणार नाही, कारण तुम्ही त्या शत्रूचा असा बंदोबस्त करणार आहात की तो शत्रू तुमच्यापर्यंत पोचणार नाही. फक्त ही एकच वस्तू तुम्हाला तुमच्या शत्रूपासून सुटकारा करून देणार आहे. काय आहे ती वस्तू, कसा करायचा आहे उपाय, व्यवस्थित ऐका. हा उपाय मागे पण काही दिवसांपूर्वी मी सांगितला होता, परंतु आपली रोजच्या रोज फॅमिली अगदी चांगल्या परीने वाढते, त्यामुळे हा उपाय प्रत्येकापर्यंत पोचावा त्यासाठी पुन्हा हा एकदा मी उपाय सांगते. उपाय काय आहे व्यवस्थित ऐका. आपल्याला शत्रूचा खूप त्रास होतो. आपण घेतलेलं कुठलंही काम परिपूर्ण होत नाही. काम करायला हातात घेतलं की काही ना काहीतरी अडचणी येतात. घरात नेहमी कोणी ना कोणीतरी आजारी पडतं. शुभ कार्यसुद्धा घरात असेल तरी काहीतरी अघटित घटना घडतात आणि शुभ कार्यसुद्धा थांबून जातं. घराला नजर लागते. तुमच्या पतीला, तुम्हाला, तुमच्या मुलांना, तुमच्या घरातल्या प्रत्येकाला काही ना काहीतरी इजा होते, नजर लागते आणि त्यानंतर तुमचं घर पूर्ण डिस्टर्ब होतं. आता असं काही होणार नाही, कारण अतिशय सुंदर आणि प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही अमावास्येला किंवा पौर्णिमेला किंवा महिन्यातल्या आठवड्यातल्या कुठल्याही शनिवारी हा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा हे व्यवस्थित ऐका. आपल्याला बाजारात जाऊन एक छानपैकी अगदी डाग नसलेला एक लिंबू आणायचा आहे. अगदी पिवळाच लिंबू आणा, एकदम हिरवा असा लिंबू आणू नका. एक लिंबू आणायचा आहे, एक काळ्या रंगाचा कपडा आणायचा आहे आणि काळ्या रंगाचा धागा सुद्धा आणायचा आहे. आता आपल्या घरात जर काळ्या रंगाचा एखादा छोटासा कपडा असेल तर तो कपडा तुम्हाला घेतला तरीही चालेल, नसेल तर बाजारातून विकत आणा. बसण्यासाठी सुद्धा तुम्हाला काळ्या रंगाचाच कपडा लागणार आहे. अगदी दुपट्टा किंवा काहीतरी असेल तर काळ्या रंगाचा तुम्ही वापरू शकता, पण काळ्याच रंगाचा तुम्हाला बसण्यासाठी आसन लागणार आहे. बसण्यासाठी काळ्या रंगाचा आसन घेतला की समोरच तुम्हाला छोटासा एक काळ्या रंगाचा कपडासुद्धा घ्यायचा आहे आणि एक लिंबू आणि तुम्हाला एक काळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, ज्याला आपण काळा दोरा सांगतो, तो घ्यायचा आहे. आता तिथे बसल्याच्या नंतर तुम्हाला जर का तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल किंवा अगदीच माहिती नसेल तर त्या लिंबावर तुम्हाला काळ्या रंगाच्या पेनानं किंवा मार्करनं शत्रू किंवा शत्रूचं नाव असं त्या पेनानं त्या लिंबावर लिहायचं आहे. हा लिंबू काळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवा, छोटासा कपडा घ्या, अगदी हाताएवढा असेल तरीही चालेल. आता आपल्या डोक्याचे सात केस बघा, असा हात फिरवल्यावर सात केस किंवा जास्तही येतात, परंतु सात केस आपल्याला लागणार आहेत. ते आपले स्वतःचे सात केस घ्या आणि आपण काळ्या रंगाचा जो धागा थोटा थो छोटासा घेतलेला आहे <clears throat> तर तो धागा जो आहे त्या धाग्याला हे सात काळे जे केस आपण आपले काढून घेतलेत, कसलेही केस, काळे सफेद कसेही असतील, ते केस त्याला व्यवस्थितपणे गुंडाळायचे. आता तुमच्या शत्रूचं जर का नाव माहिती असेल तर ह्या धाग्याला व्यवस्थित गुंडाळलेले केस आणि धागा ह्या मिळून सात गाठी बांधायच्या. प्रत्येक गाठ बांधत असताना त्या शत्रूचं नाव किंवा शत्रू असं म्हणत साती गाठी बांधायच्यात. आता हा जो धागा घेतलाय ह्या लिंबाला सहा वेळेला गुंडाळायचा आणि सातव्या वेळेला तुम्हाला त्याची गाठ मारायची. आता हा जो लिंबू आहे हा काळ्या कपड्यात बांधायचा. तुमच्या घराच्या चारी भिंतीला हा लिंबू टच करायचा. तदनंतर तुमच्या डोक्यावरून सुद्धा अँटी क्लॉकवाईज सात वेळेला उतरून काढायचा. आता हा जो लिंबू आहे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या सेंटरला अगदी बाहेरच्या किंवा आतल्या बाजूला बांधला तरीही चालेल, परंतु चोवीस तासापर्यंत हा लिंबू तिथेच बांधून ठेवायचा. चोवीस तास पूर्ण झाले की हा लिंबू घ्यायचा आणि पूर्ण आपल्या मुख्य दरवाजावरून उतरून घ्यायचा. लिंबू कपड्यातून सोडायचा आणि सात फोडी करायचा. सात फोडी करताना हा लिंबू आपल्या मुख्य दरवाजासमोरच ठेवा, त्यानंतर सात फोडी करा. ह्या साती फोडी एखाद्या सुनसान जागेत घेऊन जा. साती फोडी आपल्या पायाखाली जमिनीवर टाका आणि तो पाय आपला जो डावा पाय आहे त्याच्यावर थोडासा असा घासा किंवा त्याचा रस बाहेर निघेल ह्याची काळजी घ्या. थोडासा रस बाहेर निघत आला की शत्रूचा नाश झालेला आहे, शत्रूचा शत्रूपासून मला सुटकारा झालेला आहे असं पॉझिटिव्ह विचार करा. त्यानंतर आपल्या घरी या. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा. इथे तुमचा उपाय कंप्लीट झालेला आहे. आता नक्कीच तुमच्या शत्रूला तुमच्यापासून तुमच्या शत्रूपासून तुम्हाला सुटकारा मिळालेला असेल. प्रत्येक उपाय करत असताना शत्रूला किंवा तुम्हाला असा काही त्रास होणार नाही ह्याची काळजी घेतली जाते. कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्टसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.